सात सामान आहे, ट्रॅक्टर, चुराई मशीन, धान कटाई मशीन, पुरा मला न्याय पाहिजे माझ्या गटाला ना. पुरा मला अं, विश्वास आहे की मला न्याय भेटला पाहिजे, नाही तर मी आत्महत्या करेन, नाही तर फाशी लागेल आत्माच्या समोर.
गोविंद रांगडालेवर कारवाई झाल्या पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे, नाही तर आंदोलन करू.
चोर माणसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही झाल्यास आम्ही आंदोलन करू.
रांगडाल्यावर कारवाई झाल्या पाहिजे आणि
सर्व साहित्य आम्हाला भेटलं पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि नाहीतर आम्ही आंदोलन करू.
सचिवानं आमच्यासाठी चारशे बीसीचं काम केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे Bapu Varta News Network स्वागत आहे. आज आम्ही गोरेगाव तालुक्यातील सोनेगाव गट ग्रामपंचायतच्या माध्यमातून नवरगाव येथे आहो आणि नवरगाव येथे अ, जागृती किसान क्लब गटाच्या वतीने एक ट्रॅक्टर विकत घेतला जातो आणि त्यानंतर मध्ये त्या गटाच्या माध्यमातून गावामध्ये काहीतरी रोजगार करू असा नवीन संकल्प घेत अ, जे गटाचे जे पदाधिकारी आहेत, गटाचे जे सहकारी आहेत, ते एक ट्रॅक्टर आत्माच्या ऑफिसवरून घेतात, विकत घेतात. घेतल्यानंतर सबसिडीवर तो ट्रॅक्टर भेटते आणि ट्रॅक्टर भेटल्यानंतर काही दिवस तो ट्रॅक्टर चालवतात आणि त्या माध्यमातून रोजगार करतात. रोजगार केल्याच्या नंतर मध्ये गटाचा एक माणूस येतो आणि तो ट्रॅक्टर रातोरात विकून टाकतो, पण गटाचे पदाधिकाऱ्यांना माहिती नाही. हा प्रकरण जो की आहे एकोणीस वीस मधील प्रकरण आहे, ज्याप्रमाणे ट्रॅक्टर सबसिडीवर विकत घेतला गेला होता. आणि प्रकरण येत आहे आज दोन हजार चोवीस मध्ये हा प्रकरण समोर येत आहे आणि गटाचे आमच्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनाही विचारू की काय झाला नेमकं आणि काय प्रकरण घडलं, कशा प्रकारे काय झालं ट्रॅक्टरमध्ये.
आमच्या हा आधार कार्ड आणि सातबारा यांना रजिस्ट्रेशन करता म्हणून सर मागितलं आहे आणि रजिस्ट्रेशन न करता यांनी आम्हाला फसवणूक करून सातबारा गुंतवून सर यांनी गटामार्फत ट्रॅक्टर उचलला आहे ना, ट्रॅक्टर माझाच होय म्हणते तो.
ट्रॅक्टर आहे, मशीन
ट्रॅक्टर आहे, मशीन आहे, म्हणून पूर्ण सामान आहे याच्या आणि तो आम्हाला माझं सामान होय म्हणून सर यांनी तो आपण ह्या गटामार्फतच्या ट्रॅक्टर आले त्यांना न न विचारता त्यांनी हा ट्रॅक्टर विकून
आपण ज्याप्रमाणे म्हणता की गटाच्या माध्यमातून ट्रॅक्टर जो आहे विकत घेतलेला होता सबसिडीवर आणि त्या ट्रॅक्टरला कोणी येऊन विकून जातो, पण समोरचा सदर व्यक्ती कोण आहे जो की विकणार आहे?
हा, गो- गोविंद सूरजराव रांगडाले हा सदरचा व्यक्ती आमच्याच गटाचा सचिव असून सर आम्हाला गटाला धोका देऊन तो ट्रॅक्टर न विचारता विकून टाकला आहे.
म्हणजे हा केव्हा विकला, कोणत्या वर्षी विकला आणि केव्हा तुम्ही ट्रॅक्टर आणलेला होता?
हा एकोणीस एकोणीसशे वीसचा ट्रॅक्टर आहे आणि हा ते तेवीसमध्ये विकला आहे. हा ट्रॅक्टर न विचारता आता या चौथ्या महिन्यात विकला का
दसऱ्यामध्ये गेला.
दसऱ्यामध्ये हा ट्रॅक्टर गेलेला आहे.
अ, याबाबत तुम्ही तक्रार कुठं कुठं दाखल केलेली आहे?
याबाबत तक्रार आम्ही पोलीस ठाण्यात केला होती आणि इकडे तिकडे ह्या आपल्या गटाईला केला होती, जे आत्मा गटा आले इकडे इकडे तिकडे तक्रार करून सरी झाली.
अ, काय वाटते तुम्हाला नेमकं ज्याप्रमाणे तुम्ही संबंधित विभागाला तक्रार केली, तुम्हाला वाटते का न्याय मिळणार म्हणून?
आम्हाला असं वाटतं की न्याय आम्हाला मिळाला पाहिजे, आमच्या गटाचा ट्रॅक्टर आमच्या गटातच पाहिजे.
अ, काय वाटते तुम्हाला ज्याप्रमाणे तुमच्या जय अ, जागृती किसान क्लब अ, जो बचत गट आहे त्या माध्यमातून एक ट्रॅक्टर जो आहे एकोणीस वीस मध्ये सबसिडीवर घेतला जातो आणि त्याला जर बघितला तर रात्रीच्या रात्री ट्रॅक्टरही विकत होऊन जातो दोन हजार तेवीस मध्ये.
त्यांना उन्नीस वीसमध्ये जो ट्रॅक्टर आम्ही आणला गटाच्या मार्फत आला आहे, पण त्या ट्रॅक्टरचा यूज त्यानंच केला, म्हणजे आमच्या सदस्यांना कोणाला त्याच्या एक पैशाची मदत मिळाली नाही आणि जे काही कमवलं त्यानं त्या त्यानंच कमवलं आहे, समजले का? आणि त्यानंतर त्याने विकूनही टाकला तर ते आम्हाला माहीत न करता विकला आहे.
काय वाटते तुम्हाला अशामध्ये गावा गावामध्ये रोजगार करण्याकरिता ट्रॅक्टर
तर आम्हाला आलेला होता, पण तो रोजगार त्यानं स्वतः केला आपला समजून, त्यांना आपला गट समजून नाही केला आणि म्हणून आणि त्यानंतरही त्यांना तो ट्रॅक्टर विकून टाकला नंतर.
कोणी विकला, कशा प्र
सूरज गोविंद सुरजल रहांगडाले यांनी.
आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की ज्यावेळेस त्यांनी ट्रॅक्टर विकलेला आहे आणि इथं अ, म्हणजे ज्याप्रमाणे तिथे बघितलं तर तुमच्या सह्या वगैरे कुठून आल्यात?
सया सया कुठून आल्या? ज्या वेळेस ते तो आला घरी सकाळीच आमच्या इथं, सुरुवातीची गोष्ट सांगतो, त्यावेळेस त्यानं म्हटलं की मामू बोले मेरे को, बोले गट रजिस्ट्रेशन करना है, बोले आप मेरे को साइन दो, बोले झटपट जाना है, बोले छः बजे आया मेरे घर पे, माझ्या घरी तो सहा वाजता आला आणि त्यांना खोटा बोलून आमची साईनही घेतला आणि तेही कोऱ्या कागदावर. तर त्यावेळेस म्हणलो मी की मामा म्हणलो हा कोराच आहे ना, नाही मामा म्हणे आता वेळ नाही म्हणे, मग तो साहेब तिथे लिहून होऊन जाईल म्हणे, पण आठ वाजता त्यांना बोलवलं आहे म्हणे, तुम्ही फक्त साईन करा म्हणे. आणि मी आधार कार्ड दिला त्याले आपला आणि साईन मारलो होतो, म्हणजे रजिस्ट्रेशन करतो म्हणून. पण त्या व्यक्तीत त्यानं काय केला की ते तो सामान घेऊन आला, पण सामान घेऊन आला घेऊन आल्यावरही त्यानं गावात कोणाला सांगितलं नाही की हा मी गटानं सामान आणलो का असं आणलो का तसं आणलो, हे आम्हाला माहीत नाही त्यांना. नंतर मग आम्हाला माहिती झाली की आमच्या गटाचा यानं ट्रॅक्टर आणला, मग माहिती मिळाल्यावर, समजले का?
काय वाटते तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही सांग
त्यांना धोकाधडी केला आमच्याशी.
काय वाटते तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही सांगत आहात की आम्हाला सबसिडीच्या माध्यमातून ट्रॅक्टर आमच्या जे की तुमची जागृती किसान क्लब गट जे आहे, संघटना आहे, गट आहे, गटाला एक ट्रॅक्टर मिळतो आणि ट्रॅक्टर जो आहे दोन हजार एकोणीस वीस मध्ये घेऊन होतो, घेतल्यानंतर तो दोन हजार तेवीस मध्ये विकून होतो, पण तुम्हाला ह्या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती न माहिती न होता त्यानंतर तो ट्रॅक्टर विकून होतो आणि विकून
हो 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 माहिती नाही. दुसरा ट्रॅक्टर त्यानं आणला, त्याच्या मोबदल्यामध्ये दुसरा ट्रॅक्टर आला, तो ट्रॅक्टर त्यानं कुठे जमा केला का केला हे माहीत नाही, पण दुसरा
आता तुमची काय मागणी काय आहे शासन प्रशासनाकडून?
आमचा प्रश्न हा आहे की जो आपल्या गटाचा जो सामान आलेला आहे तो सामान आमच्या समोर पाहिजे.
सात सामान.
पूर्ण जेवढं सामान आहे तो गटामध्ये पाहिजे तो.
कोणत्या कोणत्या प्रकारचे सामान होते आपल्या गटामध्ये?
त्याच्यामध्ये आलेला आहे एक धान कटायची मशीन, दुसरी चुरायची मशीन, तिसरं ट्रॅक्टर, कॅश बिल वगैरे सगळे काही आलं आहे.
कॅशबी
ताटपत्र
पण आता काय वाटते तुम्हाला, नेमकं न्याय मिळणार का? आतापर्यंत तुम्ही तक्रार दाखल केली, आता मीडियाच्या माध्यमातून तुम्ही न्याय मागत आहात.
आम्हाला न्याय पाहिजे.
आतापर्यंत तर काहीच नाही निघालं.
काहीच नाही निघाला ना, कोणी न्यायच नाही दिला अजून.
काय वाटते तुम्हाला सर, ज्याप्रमाणे तुमच्यासोबत आज जे आहे एवढा मोठा प्रकरण घडलेलं आहे,
हं, का वाटायला तर काही होणारच नसेल असं वाटून राहिलं आम्हाला तर.
आम्ही गट ह्याचा
काही म्हणजे रिझल्टच नाही मिळून राहिला तर दोन चार वर्ष झाले आहेत आता लढून राहिलो तर.
लढून राहिलो.
हं, काय वाटते तुम्हाला, जिथं अं, संबंधित विभागाला आपण तक्रार दाखल केलेली आहे, तक्रार दाखल करून सुद्धा एवढे दिवस लोटून सुद्धाही आज आजही तुम्हाला जे आहे आपल्या हक्कासाठी झुरावं लागत आहे?
हो, कारण की आमच्या गटाचा आहे ना, म्हणून आम्ही हक्क करत आहोत. आपल्या गटाचा आहे, आमच्या गटाचा आहे ना तो.
किसान जागृती क्लब.
आम्ही आजही आमचा गट चालू आहे आणि त्या गटातून आम्हाला त्या अ, वस्तूचा एकही म, फायदा नाही मिळाला. तो व्यक्तिगत रूपाने मस्त चालवत आहे, आपल्या घरी पैसे कमवत आहे तो. आम्ही जसे तसेच आहोत.
काय वाटते तुम्हाला, ज्याप्रमाणे अं, तुमच्या एक जागृती किसान क्लब गट जो आहे त्या गटच्या माध्यमातून एक सबसिडीवर ट्रॅक्टर विकत घेतला जातो आणि त्याला दोन हजार तेवीस मध्ये विकून होते, काय वाटते तुम्हाला, तुम तुम्हाला न विक विश्वासात घेता तो ट्रॅक्टर विकून झाला?
एक गुलाब आसाराम उईके, मी अध्यक्ष आहे गटाचा, तो माझ्या घरी आला सकाळीच.
कोण आलेला होता आपल्या घरी, पूर्ण सविस्तर सांग.
तर सूरजलाल गोविंद रहांगडाले तो माझ्या घरी आला सचिव गो
नाही रे, गोविंद सूरजलाल रहांगडाले असा उलटा काय
नाही नाही आमचे गटाचे सचिव आलते.
गोविंद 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 आमच्या गटाचे सचिव सूरजलाल अं, गोविंद सूरजलाल रहांगडाले, हां, ते गटाचे सचिव, मी अध्यक्ष आ.
अरे नाव नको सांगा.
तो माझ्या घरी आला, म्हणे तू सही दे. म्हणलो कशा प्रकारे? म्हणे नाही म्हणते मी रजिस्ट्रेशन करता. म्हणलो काही करत तर नाही, मला फसवत तर नाही? म्हणले मला वाचता लिहिता नाही आहे. नाही म्हणे मी फसवत नाही म्हणे, सबसिडी सही घेता म्हणे, रजिस्ट्रेशन करता. मग आम्ही सही वगैरे दिलो. म्हणलो सात बारा, तर म्हणते सात बारा मी हेडून घेऊन पटवाऱ्याच्यावर आधार कार्ड द्या. मी आधार कार्ड दिलो, फोटो दिलो. मग त्याच्या बादमध्ये तो गेला सही धरून. त्याच्या बादमध्ये तो ट्रॅक्टर आला एक दोन महिन्याच्या बाद, दोन हजार उन्नीस वीसमध्ये ट्रॅक्टर आला. तेव्हा गेलो तेव्हा गेलो त्याला म्हणलो अरे ट्रॅक्टर आला म्हणतो गटात. नाही म्हणते मला ऑफिस मालूम नाही, अं, साहेब मालूम नाही. ट्रॅक्टर रोडावर होता, मी रोडा उचलून आणलो, चाबी धरलो ना मी आणलो, मला साहेब काही माहीत नाही. म्हणलो ठीक आहे. मग आम्ही गेलो गट धरून.
अं, गोरेगावले गोरेगावला माहिती येलो की किस आत्मा गटानं ट्रॅक्टरला आत्मा साहेबले म्हणलो तर तो घबरावून गेला. तर नाही म्हणे, तो घबरावून गेला. मग त्याला अर्ज लावलो, माहिती अधिकार लावून आता तो आहे आमच्याजवळ अर्ज लावून त्यांना डॉक्युमेंट्स दिलं पूर्ण गटाचे डॉक्युमेंट्स दे आम्हाला, ट्रॅक्टर केव्हा उचलला काय आला, त्यांना डॉक्युमेंट्स दिलं. त्याच्या बादमध्ये मी त्याच्या घरी गेलो, तो म्हणते बनवून घे, बनते तर करून घे म्हणते. तो आदिवासी गोंडाने गटवाई का गोंड गटवाई म्हणते. म्हणून देख सांभाळून टाक. आता बीचामध्ये तो पटले नाही आला, तो पटले म्हणते अर्ज लावूया, पैसे आहेत हं, ते जमा करतील लोक आहे माझ्या घंटाच्या गटवाई का म्हणते तो म्हणते. तो अशा प्रकारे शिवागारी करून आमचे ट्रॅक्टर उचलून आम्हाला हात नाही लावू दे गटाले. म्हणलो कमसे कम माझ्या व्यक्तीले तू चालावले दे. मी साहेबाजवळ गेलो, साहेब म्हणते की कोणाच्या वावरी किती फिरला म्हणते, मला नोंदणी द्या म्हणते. तर तो त्याला विचारलो कायची नोंदणी, तर घंट्याच्या गटवाई का म्हणते तो, काय गोंडाना गटवाई का, असं शिवागारी करून तो मी सबले विचारलो कसा का करून थांब म्हणते, जादाशी याच्या हे न करू. मग त्याच्या बाद म्हणजे ह्या दसऱ्याच्या बाद म्हणजे दसऱ्यापासून अजवर फिरलो, आज कोणता पहिला दुसरा महिना. मग लावलो अर्ज पोलीस ठाणा, आत्मा, कृषी, अं, collector office, S P office, Pune, Delhi, Bombay, Nagpur हे पुरे माझे अर्ज पडले आहेत, तुम्ही वाचून पाहून टाका. एवढीच विनंती आहे. जय भारत.
अ, तुमची आता शासन प्रशासनाकडून काय मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की माझ्या गटाला पुरा मागणी पुरा सामान पाहिजे. सामान आहे ट्रॅक्टर, धान चुराई, धान कटाई, नांगर, कॅशबिल, तिरपाल, रस्सा, हे सात सामान आहे. सात सामानाची माझी ओशी आहे.
अ, किती लाखाचा मुद्देमाल होता?
हा ओसा पंधरा लाखाचा माल, अं, पंधरा लाखाचा माल होता. तर यांना का केलं, पंधरा लाख तीन चेक मागलं आमच्याशी, कोरे चेक मागलं आणि यांना तुरंत पंधरा लाख रुपये आमच्या गटातून हेरून टाकलं पुरे. तर तोही बनते तर करून घ्या असं आम्हाला शिवागारी करून पुरेच गटवाले गेलो तुम्ही ऑफिसले.
आज जे आहे तुमचा जो ट्रॅक्टर आहे कोणी येऊन विकून जातो आणि तुम्हाला माहीतही नाही पडत.
माझे नाव प्रभुलाल बाबूसाहेब सोनवणे, जागृत किसान क्लब नवरगाव ह्या गटाचा मी उपाध्यक्ष आहे. मला असं वाटतं की मला ह्या गटाविषयी चर्चा करणे मगर अचूक आहे, काहून की आमच्या स सचिव आम्हाला साथ नाही देत ना आमचे ठराव नाही घेत. ठराव मार्फत आम्ही बोलवतो त्याला तर कायचा ठराव देऊ असा म्हणतो. अजून की आमचे कामं कोणते हल्ले आहेत असे म्हणतो. ना ह्या गटाला आम्हाला ट्रॅक्टर मिळाला आहे, सर्व साहित्य आम्हाला पाहिजे आणि आणखी ह्या साहित्य माध्यमातून गट विषयी गट आमच्या आत्मातून न्याय पाहिजे असा आम्हाला वाटतो.
न्याय पाहिजे.
तर मित्रांनो, आपण बघितलात की दोन हजार एकोणवीस वीस मध्ये एक जागृती किसान क्लब गटाच्या माध्यमातून एक टॅक्टर विकत घेतला जातो, जे की तुम्ही बघितल्या पंधरा लाखाचा माल असतो त्यामध्ये आणि पंधरा लाखाचा माल जो आहे दोन हजार तेवीस मध्ये विकून होऊन जातो. जागृती किसान क्लब गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात न घेता तो टॅक्टर विकून होऊन जातो. विकून झाल्यानंतर त्यांना माहिती पडते कुठं ना कुठं आणि याबाबतची जे तक्रार आहे संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत, ज्याप्रमाणे प्रकल्प संचालक आत्मा गोंदिया, तसेच जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया, गोरेगाव पोलीस स्टेशन अशा वेगवेगळ्या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात येते आणि तक्रार दाखल करून सुद्धा आज कमीत कमी यांना दोन अडीच वर्ष होत आहे, पण आतापर्यंत यांना न्याय मिळालेला नाहीये. मित्रांनो, अशाच प्रकारे जर आदिवासी हा समाज जो आहे, आदिवासी जे समाज बांधवातले लोक आहेत ते कमी शिकलेले असतात आणि त्यांचा फायदा कुणी येऊन घेतो, येऊन घेऊन जातो आणि त्यांना माहीतही नाही पडत. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की कोऱ्या कागदावर त्यांची सिग्नेचर घेतलेली गेली होती, स्वाक्षरी, आणि त्यांना न माहिती होता टॅक्टर विकून विकत घेतलेला आहे अशी माहिती मिळाली आहे. मित्रांनो, आमची बातमी प प्रकाशित झाल्यानंतर संबंधित विभागाचे काय अधिकारी कारवाई करतात हे बघण्यायोग्य राहील. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. गोंदियावरून देवेंद्र दमाहे.